नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत हॉटेलला मिळते अगदी तशीच घरच्या घरी भेंडी फ्राय कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात ती कुरकुरीत होण्यासाठी आपण कुठला घटक वापरणार आहे जेणेकरून तेलात टाकता क्षणी तिला एक कडकपणा येतो आणि ती एकदम कुरकुरीत होते. लहान मुलांसाठी कशा पद्धतीने तळायची तेही सांगणार आहे. वयस्कर असेल त्यांच्यासाठी सुद्धा काही टिप्स देणार आहे. आणि तुम्ही मेयोनीजसोबत, केचपसोबत किंवा जेवणाच्या ताटाला तोंडी लावण्यासाठी ही भेंडी करू शकतात. इतकी सुरेख पद्धतीने होते. चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. येथे मी पावशेर भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी येथे भेंडी कट करून घेतलेली आहे. आता पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे की भेंडी कशी कट करायची आहे. त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते, जे भेंडीमधले जे बी असते ती काढून घ्यायची आणि भेंडी छान पद्धतीने साफ करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मी एक्स्ट्राची करून ठेवलेली आहे. तर बघा, तुम्हाला भेंडी ज्यावेळेस तुम्ही भेंडी फ्राय करत असतात त्यावेळेस तुम्हाला भेंडी नाही कवळी बघून घ्यायची आहे. तुम्हाला मी एक मागून देठही कापून दाखवलं आहे. मागचं पुढचं देठ कापून घ्यायचं आणि तिला चौकोन शेपमध्ये करून घ्यायचं. अशी लांबसर आकारामध्ये तिला करून घ्यायची आणि त्यानंतर तिला व्यवस्थित पद्धतीने लांब लांब शेपमध्ये कापून घ्यायची. मी व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे आणि जे मधले बी आहे ते तुम्ही काढून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही ठेवू शकता, पण शक्यतो काढले तर बेटर असेल, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपली भेंडी इथे कट करून झालेली आहे. मी तुम्हाला संपूर्ण भेंडी दाखवून दिलेली आहे सुरुवातीला. याच पद्धतीने तुम्हाला करायची आहे. आता मी ना साईडला करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपली रेडी झालेली आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. भेंडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर येथे ना पावशेर भेंडी घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे म्हणजे मक्याचं पीठ. त्यानंतर येथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे, लाल मिरची, त्यानंतर हळद, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा मी येथे मॅगी मसाला घेतलेला आहे. मॅगी मसाल्यामध्ये संपूर्ण खडे मसाले असतात, त्यामुळे तुम्हाला येथे गरम मसाले वगैरे ॲड करायची गरज नाही. त्याच्यामुळे मी येथे मॅगी मसाला वापरलेला आहे आणि यामध्ये तुम्हाला धने जिरे ॲडिशनल टाकायची गरज नाही. आता मी यामध्ये एक वाटी भरून बेसन पीठ ॲड करून घेणार आहे. बेसन पीठ ॲड केल्यानंतर संपूर्ण मसाले मी येथे ॲड करून घेणार आहे. आमचूर पावडर, मीठ, लाल तिखट, धने जिरे पावडर आणि एक चमचा मॅगी मसाला. अशा पद्धतीने संपूर्ण मसाले मी येथे ॲड केलेले आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आणखी ॲडिशनल मसाले ॲड करू शकता. आता यामध्ये मी दीड चमचा भरून कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे. मित्रांनो, या संपूर्ण भेंडीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरमुळं ही भेंडी कुरकुरीत होते आणि अगदी झटकीपट होऊन जाते, हे लक्षात घ्या. आता एकीकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि कडकडीत तेलामध्ये ही भेंडी मी ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये ॲड केल्यानंतरच या भेंडीला कडकपणा येतो आणि नुसतं बेसन वापरलं तर तुमची भेंडी ही गुळगुळीत होते आणि तेल पिते, त्यातल्या त्यात भेंडीला पाहिजे तसा कुरकुरीतपणा येत नाही. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, जेव्हा कधी तुम्ही भेंडी फ्राय करणार असाल, तुम्हाला जर भेंडी कुरकुरीत हवी असेल तर त्यामध्ये तुम्हाला कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे, म्हणजेच मक्याचं पीठ, जेणेकरून हॉटेलसारखी चव तुम्हाला घरी भेटेल आणि अतिशय कुरकुरीत ही भेंडी होते. आता मी तेलामध्ये पाच ते दहा मिनटं ही भेंडी एक साईडने होऊ देणार आहे आणि दुसऱ्या साईडने हिला व्यवस्थित पलटी करून घेणार आहे. गॅसची फ्लेम या प्रोसेसमध्ये पूर्णतः हाय आहे, लक्षात घ्या. गॅसची फ्लेम कुठेही आपल्याला स्किप करायची नाही आहे, जेणेकरून आपली भेंडी ही गुळगुळीत होईल. आणखी एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, जर लहान मुलं असेल तर त्यांना तुम्ही भेंडी थोडीशी जास्त लेवलला हाय फ्लेमवर तळू शकतात आणि तिला कुरकुरीत म्हणून केचपसोबत दहीसोबत देऊ शकतात. आणि जर वयस्कर लोकं असेल त्यांना खाता येत नसेल तर त्यांच्यासाठी तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवर ही भेंडी दोन ते तीन मिनटं फ्राय करून घ्यायची आणि त्यांना तुम्ही तशा पद्धतीने देऊ शकतात, मग जेणेकरून त्यांना खाता येईल आणि प्रॉब्लेम होणार नाही. तर या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहे, लक्षात घ्या. तर दोन्ही साईडनी भेंडी छान अशी फ्राय झालेली आहे. भेंडीने कुठेही तेल पिलेलं नाही आहे किंवा गुळगुळीत झालेली नाही आहे. भेंडी अतिशय मस्त अशी क कुरकुरीत झालेली आहे आणि गरम असल्यामुळे ती तुटल्या जात नाही आहे, लक्षात घ्या. पण थंड झाल्यानंतर ती मनाने तुटते. इतकी सुंदर पद्धतीने ही भेंडी झालेली आहे, लक्षात घ्या. या संपूर्ण प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. अशाच पद्धतीने मी आता दुसरी बॅचसुद्धा करून घेणार आहे. आता भेंडी तर कुरकुरीत झाली, पण त्याच्यावर आपल्याला एक चाट मसाला करायचा आहे, तो घरगुती पद्धतीने सांगते. यामध्ये मी एक चमचा भरून पिठी साखर घेतलेली आहे, एक चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता मी एका बाउलमध्ये या संपूर्ण भेंडी ॲड करून घेणार आहे. मी तुम्हाला इथे भेंडी तोडूनही दाखवणार आहे. खूप छान ही भेंडी होते आणि एकदा टॉस करून घेणार आहे, जेणेकरून काही मसाले वगैरे असेल तर ते एकमेकाला मिक्स होतील. तर बघा अशा पद्धतीने आपली भेंडी ना छान अशी ना हातानेच तुटते, इतकी मस्त ही भेंडी झालेली आहे. आता जो मसाला मी साईडला करून ठेवलेला होता तो ॲड करायचा आणि यामध्ये मी एक चमचा भरून मॅगी मसालासुद्धा ॲड केलेला आहे. मॅगी मसाल्यामध्ये संपूर्ण प्रकारचे मसाले असतात, त्यातल्या त्यात धने जिरे आपल्याला ॲडिशनल टाकायची गरज नसते, चाट मसाला फारसा टाकायची गरज नसते, त्यामुळे तुम्ही एक सॅचे मॅगी मसाला वापरू शकतात. आणि या दोन्ही साईडने टॉस करून घ्यायचा. आता मी येथे प्लेटिंग करून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये संपूर्ण भेंडी मी ॲड करून घेणार आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या घरच्या साहित्यामध्ये अतिशय कुरकुरीत मार्केटसारखी भेंडी फ्राय तयार झालेली आहे. तुम्ही मुलांना दहीसोबत, केचपसोबत, मेयोनीसोबत, कशाही सोबत देऊ शकतात आणि जेवणाला जेवणाच्या ताटाला तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही ही ठेवू शकतात. इतकी सुरेख पद्धतीने ही भेंडी फ्राय होते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.